नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? मी शिवम सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल आणि ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आत्ताचा जो ब्लॉग बघणार आहात ना तुम्ही, तो फक्त सिनेमॅटिकमध्ये दाखवले, जे आम्ही गणपती वगैरे रात्रीचे बनवू जातो, सोनेरी वगैरे भरूचे असतात, जे काही आता बाकी कामं आहेत ना ते आम्ही आता रात्रीची नाईट मारून करतो. तर तुमका मी दाखवते ह्या ब्लॉगमध्ये. तर जास्त असं म्हणजे मोठं नाही बनवलं, शॉर्ट शॉर्टमध्ये थोडं थोडं दाखवलं आणि काय जी मजा मस्ती आहे ती पण थोडक्यात दाखवलं, कारण सगळेच कामं करत असतात आणि तेवढी काय मजा मस्ती करत नाही, कारण दिवस पण कमी रवले आहेत गणपतीसाठी. तर जी काय कामं वगैरे करतो ती तुमका ह्या ब्लॉगमध्ये बघू भेटणार. तर हे संपूर्ण ब्लॉग आम्ही काल रात्री शूट केलं आणि इंट्रो आता शूट करते. तर आता ह्या ब्लॉगला आता आपण सुरुवात करूया आणि संपूर्ण ब्लॉग बघा, कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया. बघा, सर्वेश हे आता करता डायमंडचा काम, बाजूचे रवलेले तर डायमंड लावले आणि बाकीचं झाला अर्धवट काम.
म्हणजे कसं माहिती आहे, कामं करा बरं होतं कलर तुमचं, नाही तर परत काम पुढे पुढे वाढत जातं.
हर्षद सोनेरी भरता, थोडा वेळ राहतो आणि नंतर मग येतो.
चल बंटी,
आणि हे पण ह्याचं पण झालं डायमंडचे काम.
चल तू वाटेवर नंतर कसं बघूया. आणि पहिला टोल आहे म्हणून
लाईटीमध्ये मस्त चमकता.
एका थंय जाऊया ना मग, एका थंय जाऊया ठेवला आणि आणूया.
कोणा एका वगैरे ठेवूया पाठी. हो तेच
उचल
आता राहू शकत नाही. एकदा चिकाटलो की चिकाटलो, मग काय नाही.
भाशीन मारलेला भाशीन आता
खया हम्म
या गो
तुझ्या काय कसं
जा.
आणि घरून तो आज ना हे बघ चिबूड हा परत केल्या सेलो परत मारतो.
त्याचा चिबूड रवला ना. शेलो मारतो तो मारते.
एका घे मागे शंकावरचा.
आता फक्त वाईट सारखं
त्याच्या माग मागची ह्या भारी वाटतं धोतार.
चल पहिल्या टेबल आम्ही
या सगळा सामान असा डायमंड वगैरे लावसाठी आणलेला. आणि लालबागच्या राजाचा
मुंबई आले मुंबई आले की टॅबला होई ना, आम्ही आपल्या गाडी बनवून चाललो.
लालबागच्या राजाच्या इकडे मागच्या साईडला सोनेरी मारता हर्षद.
हे कुक आमचे बसत ना. कुक काहीतरी बनवा तिकडे गॅसवरती.
कसलं वाटतं बाबा, भारी गणपती आहे. हम्म? कोण
आमचे कुक आले आहेत ना, कुकला
<laughs> जेवण म्हणून सांग.
तिथपर्यंत येतं का त्या काढूच लागले म्हटलं पुढे त्याच्या पुढे नाही लावायचं.
गणपती ठेवूसाठी ह्या टेबल आणल्यान या जेवणाचा.
ते ते पुढे आपले पुढे घेऊन ठेव.
ते टेबल ढकल करतात अख्ख्या सारखं सारखं
आणि भरल्यात बघा किती.
इकडे सरको, इकडे सरको.
आज नाईट मारतले.
अकडे अकडे ए अकडे अकडे आतमध्ये मध्ये म्हणते अकडी अकडी आपल्या घराच्या बाहेर.
गणपती ठेवले दोन दिवस, फक्त दोन दिवस बाकी. हर्षद कोकणातलो चित्रकार
नाही होते ना होते ना.
आर्टिस्ट लिहिला मागे हा बघा.
आर्टिस्ट हा, युट्यूबर हा.
हे दोन्ही पण हा.
ठीक आहे.
मध्ये ह्या बघा
कलरवर राहता.
ते बाटले फक्त बाजू बाकी फक्त ह्याका टेकणार नाही का बाकी सर्व नको.
त्या साईडने मग
नाही आता बुडी कलर होती ना रे.
गणपतीसाठी दोन टेबल आली आता.
खयचे ठेवूया.
हे झालेले होतील ते लाईनीत लावायचं.
हर्षद झोपा त्याच्यात. ह्या साईडला अजून करताच हा.
ए अर्चा याची नका मारायचं तो एक
नका मागे घेऊन लागलो ह्यो झालेला ह्यो झालेला चल.
थांबा, त्याची नका मारू, बरोबर ठेवूया काय करूया.
नाही हे सगळं घेऊन जाऊया.
त्याचा पण हा.
ह्यो कोणाचो नक्की? अरे
काय माहिती आहे बाहेर अडचण नको बाबा.
कोणाचो तुमचो?
तुमचा
तेव्हा तू एवढा मन लावून करतो.
ठेवा ठेव ठेवा मस्त.
अजून शेलो बाकी आहे, बाजूच्या चिवड बाकी आहे, सोनेरी भरल्या नाही, सोनेरी अर्धा बाकी आहे. मागचं पण ह्या मारूचं अजून. हो पूर्णच झालं, फक्त एका अजून दागिने वगैरे भरूचे आहेत.
तयार होतीत ना म्हणजे खटखट नाही रे.
बाकी एका पण हा बाकी काम
ते खयची ट्यूब फोडलेले खयची होते
पूर्ण काम झालं आता.
ते
म्हणजे ह्याचा आणि ह्याचा हे दोनच झालेत.
ह्यो काय तो एका तोच मारना पोपटी त्याच्यावर मारायचं.
ह्यो गणपती मस्त वाटतं लांबना बघू.
नको डायरेक्ट मार. ह्यो
तर इथे नका मार मग तो जायत पुढे. ए नाही नाही तर टेबल तिकडे तिकडे एका.
मित्रांनो रात्री झाले साडेबारा आणि हर्षद वरती येलो आहे सोनेरी भरू का. कोणती डबी देऊ? झिगी. वरती पण गणपती आहेत भरपूर. हे बघा ह्या साईडला जर सगळ्या खोल्यांनी बसली आहेत. ह्या साईडला पण आहेत. हे बघा पन्नास साठ तरी होत. आमचा लालबागचा राजा बसला तिकडे. ह्या साईडला पण. चला खाली खाली येऊ रे. एवढ्या साडेबारा झाले. बघा हे फुला काढता. तर मित्रांनो वाजले आहेत सव्वा दोन दिलेत आणि आपलं थोडं काम झालेलं, सगळं सामान वगैरे सरळ ठेवून दिलं थोडाफार. आणि हे गणपती दोन आज आपण बनवलं. हे आता शेवटला पण बनवले तो कसं वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा. अजून थोडा बाकी काम बाकी आहे. तर ह्या झालं. ह्या साईडला तेजसने पण फुलं वगैरे काढले ना ती बघा. आणि बाकी सगळे वरती असत सोनेरी भरतात. तर चला ह्याच्या लाईटी वगैरे बंद करूया आणि वरती जाऊया.
आणि राहू दे.
काम कमी आणि जास्त हे बघ, हसणं जास्त आहे. आर्टिस्ट ह्या साईडला हे बघा कधीपासून
त्या दिवशी म्हणता तू काय
थांब रे, सिरियसली काम चालू आहे इकडे. कधी न केलेली पोरा कामं करते.
तुझे युट्यूबवर
ह्याका बघून भिरभिर तिला ती कानाबिनापासून सगळं सोनेरीच मारूच आहे का.
हा गणपती ऑर्डरचा गणपती आहे.
मस्त आपण भारी वाटतं.
ऑर्डर मारल्यामुळे फिकट झाला कलर.
पुरं सोनेरीच होतो तसं पण ह्यो.
मला तुम्हाला दाखवतो हा.
त्याका मला सगळे खरे खरे सोने घालू.
खराच वाटतं या.
किती घातल्या नाही. विनोद सावंत, तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर खरं सोनं घालून टाका.
खरोखर टाकूच या.
अर्ध आम्हाला पण द्या.
अर्ध आमका दे म्हणता.
नाही, सोनेरी घालून दिल्याबद्दल धन्यवाद.
अजून खडे लाव ना त्याका सोनेरी सोन्याचे. बेकार आलं. पावणे तीन झाले तरी अजून हे बघा सोनेरी घालतो तिकडे झोपान बिपान. आणि ह्या साईडला हे बघा झोपाची तयारी. बाकीचे गणपती ठेवलं सोनेरी झालेले इकडे. हे बघा जेवढे कंप्लीट झाले आहेत. अजून एका खडे वगैरे काय काय जणांका हात लावचे ते लावणार उद्या उद्या परवा असं काय असं ते पूर्ण. तर आता यांचा झाला की झोपूया बघ.
ते त्यांचे प्रभाव मारून टाकलं, प्रभाव मारून टाकलं.
झोपाची तयारी बघा काय या.
भारी वाटतं आता आम्ही.
हे हे हळू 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 चला झोपा.
सगळं काम करून मी दमले मेले, झोपा रे.
होय दमलो मला सोडून पडा ना. आता वाजले बघ किती, तीन वाजून त्रेपन्न मिनिटं झाली. दोन वाजून दोन वाजून त्रेपन्न सॉरी. नाही डोळे बरोबर सुजले रे, झोप येतात.
गणपतीचं नाम काढून ठेवतो, गणपती आयुष्यभर होतो.
चला झोपाया. Good nights.
हे बिडी बिडी लावून घ्या. ते दात लावणार.
सोनेरीचं काम.
डायरेक्ट.